जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस. सौ शोभाताई दशरथ सुरडकर यांनी निवडणूक निर्णय अधिकारी जिल्हा परिषद पंचायत समिती सिल्लोड यांच्याकडे केला उमेदवारी अर्ज दाखल. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी नवनाथ सोनवणे यांच्याकडून. पानवडोद बुद्रुक पंचायत समिती गणातून अनुसूचित जाती महिला राखीव प्रवर्गातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार सौ शोभाबाई दशरथ सुरडकर यांनी आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निवडणूक निर्णय अधिकारी जिल्हा परिषद पंचायत समिती सिल्लोड यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख रघुनाथ घरमोडे, उपतालुका प्रमुख रामेश्वर काळे, मादनीचे प्रगतशील शेतकरी तथा सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर फकीरबा तातडे, पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते दशरथ सुरडकर आदी यावेळी उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm TV news.